श्री जगन्नाथपुरी रथयात्रा उत्सव समिती पंचवटी नाशिक यांच्या वतीनं येत्या शुक्रवारी श्री जगन्नाथ रथोत्सव साजरा करण्यात येणार असून शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. पंचमुखी मंदिरात आयोजित पत्रकार परिषदेत मंदिराचे महंत डॉक्टर भक्तिचरण दास महाराजांनी माहिती दिली आहे.
कर रहे हैं. मैं आपके माध्यम से सबको आह्वान करता हूँ, ये जगन्नाथ भगवान की जो जगन्नाथ भगवान यहाँ से निकलेंगे रथ पर, आप लोग जरूर अपने आगे दर्शन करिए. ये जो मार्ग है पंचमुखी हनुमान मंदिर से गणेशवाड़ी, मेन रोड और आरके, फिर पंचवटी कारंजा, कालाराम मंदिर, यही मार्ग रहेगा. जिनको दर्शन करना है जरूर आके दर्शन करिए. और इसमें संपूर्ण प्रशासन के अधिकारी और पुलिस प्रशासन इसमें सहयोग के द्वारा ये रथ यात्रा निकल रहा है. और उद्देश्य है ये पर्यावरण की कैसे रक्षा हो और सामाजिक धार्मिक दिखावा, ये सब प्रकार के प्रकार ये कार्यक्रम रखा गया है. इसमें आप लोग जरूर आके भगवान जगन्नाथ जी को रथ पर दर्शन करिए और अपना अपना जरूर पुण्य लाभ करिए. जय जगन्नाथ, जय श्री राम.
आणि नाशिकचं जे कुंभमेळ्याचं स्थान आहे, तीर्थक्षेत्राचं स्थान आहे, येणाऱ्या सगळ्या वर्ष दीड वर्षामध्ये आपण त्या उत्सवांना सामोरं जाताना नाशिकचं एक छान प्रसन्न धार्मिक आध्यात्मिक वातावरण होण्यासाठी या सगळ्या रथोत्सवाची मदत होणार आहे. आम्ही सगळे या रथोत्सवाचे जे सगळे आयोजन करते सगळी मंडळी आहेत, इथले भक्तिचरणदास महाराज असतील, त्यांच्यासमोर सगळे सहकारी असतील, त्यांच्या सगळ्या प्रयत्नांना सहकार्य म्हणून आम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी होतोय. समस्त नाशिककरांनी या रथोत्सवात सहभागी व्हावं अशा प्रकारचं कळकळीचं सर्वांना आवाहन आहे.
सर्व जगन्नाथप्रेमी भाविकांना पंचमुखी हनुमान ट्रस्ट आणि भगवान जगन्नाथ रथोत्सव समितीतर्फे एक ट्रस्टी म्हणून आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे माता भगिनी बालकांनी आबालवृद्धांनी अत्यंत उत्साहात या रथयात्रेत सामील होऊन हा शहराचा उत्सव अतिशय शांतते मार्गाने पूर्ण करावायचा आहे. सर्वांनी यावं असं मी समितीतर्फे आवाहन करतो.
या रथयात्रेच्या माध्यमातून एक अधिक चांगली पौराणिक आध्यात्मिक भर या जगन्नाथ रथयात्रेच्या निमित्ताने पडलेली आहे आणि सर्व नाशिककरांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता 2 वर्षापासून वाढता आलेख हा या वर्षी अजून उच्चांक गाठेल याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही.
पत्रकार परिषदेला मधुसूदन काबरा, हरीश मकवाणा, बाळासाहेब विधाते, लक्ष्मण सावजी, भगवंत पाठक, धनंजय बेळे, मुकुंद खोचे, नंदू कहार, सुनील परदेशी, योगेश बर्वे, संतोष चांडक, सुनील अग्रवाल, नागेश चव्हाण, सदानंद गौडिया, नरहरी उगलमुगले, अमित शर्मा, श्रद्धा शर्मा, बाळासाहेब कोठुळे, दीपक बैरागी, योगेश त्रिवेदी, नरहरी उगलमुगले, सचिन लाटे, पांडुरंग जाधव, मयूर पटेल आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.